सुरुवातीला महत्वाची बातमी आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा आज फैसला येणार आहे. सतरा वर्षानंतर आरोपींना शिक्षा होणार आहे. भाजप नेत्यासह सात जणांवरती आरोप करण्यात आलेले आहेत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा आज निकाल लागणार आहे. दोन हजार नऊ पासून या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. मालेगाव शहरात दोन हजार आठ मध्ये बॉम्बस्फोट झाला होता, ज्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला होता आणि शंभर पेक्षा अधिक जण जखमी झाले होते. आता राष्ट्रीय तपास यंत्रणेचं विशेष न्यायालय या प्रकरणामध्ये निकाल देणार आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात आज भाजप नेत्या आणि खासदार प्रज्ञासिंह ठाकूर, निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह इतर सात आरोपी आहेत. या संदर्भात मालेगावमधून थेट आपल्या सोबत आहेत अक्षय कुडकेलवार. अक्षय कुडकेलवार यांच्याकडे जाऊया. अक्षय, नेमकं सध्या वातावरण काय आहे? कारण आज निकाल येणार आहे आणि मालेगावमध्ये इतकी मोठी घटना दोन हजार आठ मध्ये घडलेली होती. आता मालेगाव वासियांच्या काय प्रतिक्रिया आहेत या संदर्भात?
एकूणच या सगळ्या संदर्भात आज मुंबईतील विशेष एन I A न्यायालयामध्ये याची सुनावणी पार पडते आणि सध्या मी न्यायालयाबाहेर आहे. काही वेळातच या ठिकाणी या आरोपींना दहा वाजेपर्यंत संपूर्ण सातही आरोपींना हजर राहण्याचे आदेश आठ मे रोजी देण्यात आले होते. खरं तर या सगळ्या प्रकरणाची अंतिम सुनावणी जी आहे यावरती जो निकाल आहे हा आठ मेला येणं अपेक्षित होतं, मात्र त्या दिवशी सगळे आरोपी उपस्थित नव्हते आणि यासाठी या विशेष एन I A कोर्टाने उच्च न्यायालयाकडे या सुनावणीसाठी वेळ मागितला, या निकालासाठी वेळ मागितला आणि आज एकतीस जुलै रोजी अकरा वाजताच्या सुमारास एन I एच्या विशेष न्यायालयामध्ये ए के लाहोटी जे एन I एचे न्यायाधीश आहेत त्यांच्यासमोर ते या संपूर्ण निकालाचं वाचन करणार आहे. एकूण आपण जर बघितलं तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये मालेगावच्या मशिदीसमोर बॉम्बस्फोट झाला होता आणि सुरुवातीला हा बॉम्बस्फोट बंदी असणाऱ्या Student Islamic Movement of India अर्थातच सिमी या संघटनेने केला असावा अशा प्रकारचा संशय व्यक्त केला जात होता. मात्र एटीएस त्यावेळी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत होती आणि एटीएसनी त्या तपासादरम्यान त्या ठिकाणी एक गाडी सापडली, जी गाडी होती एल एम एल फ्रीडम आणि ती गाडीचं रजिस्ट्रेशन होतं साध्वी प्रज्ञा सिंग यांच्या नावाचं. आणि यानंतर तपास चक्र फिरली आणि एकामागोमाग एक वेगवेगळ्या अटक सत्रांना सुरुवात झाली आणि यानंतर संपूर्ण प्रकरणाची दिशा बदलली आणि भोपाळवरनं भाजपाच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञा सिंग यांना अटक करण्यात आली. त्यानंतर निवृत्त लेफ्टनंट कर्नल पुरोहित प्रसाद पुरोहित यांना देखील अटक करण्यात आली आणि असं एकूण त्यावेळी बारा जणांना या संपूर्ण प्रकरणासाठी ताब्यात घेण्यात आलं होतं. दोन हजार अकरा मध्ये या प्रकरणाचा तपास एन I कडे गेला होता. एन I एच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणामध्ये पहिली दोन हजार अकराला चार्जशीट दाखल करण्यात आली होती. पहिल्या चार्जशीटमध्ये साध्वी प्रज्ञा सिंह यांच्यासह जे सात प्रमुख आरोपी होते या आरोपींच्या विरोधामध्ये संघटित गुन्हेगारी कायद्याक्रम अंतर्गत कलम लावण्यात आलं होतं, मकोका अंतर्गत कलम लावण्यात आली होती. दोन हजार तेरामध्ये मकोका हटवण्यात आला, नवं चार्जशीट दाखल झालं, नवं आरोपपत्र दाखल झालं आणि त्यामध्ये मकोका हटवून हटवण्यात आला, मात्र यू ए पी ए सारखे जे गुन्हे आहे हे दाखल करण्यात आले होते. या संपूर्ण आपण जर बघितलं तर सोळा वर्ष याचा न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे आणि सोळा वर्षानंतर आज या संपूर्ण प्रकरणाचा निकाल येणार आहे. यात दोन हजार सोळाच्या सुमारास आपण बघतोय की साध्वी प्रज्ञासिंह यांच्यासह इतर तीन जणांना क्लीन चिट देण्यात आली होती, ज्यामध्ये श्याम साहू होती, प्रवीण तकलीक होते आणि राधाकिशन होते, या यांना देण्यात आली होती. मात्र यात न्यायालयाने साध्वी प्रज्ञासिंग यांना या खटल्याचा सामना करावाच लागेल अशा पद्धतीचा आदेश दिला होता. त्यामुळं प्रमुख आरोपी या सगळ्या प्रकरणात साध्वी प्रज्ञासिंह असणार आहे. यासोबतच कर्नल प्रसाद पुरोहित जे निवृत्त कर्नल आहे, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय याच्यासह सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी, समीर कुलकर्णी आणि अजय राहितकर हे सात आरोपी यामध्ये असणार आहे. या सात आरोपींच्या विरोधामध्ये हे संपूर्ण प्रकरण चाललं होतं आणि सतरा वर्षानंतर बॉम्बस्फोटाच्या घटनेच्या सतरा वर्षानंतर आज निकाल येणं अपेक्षित आहे. नेमकं या निकालामध्ये काय पुढे येतंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण सातही आरोपीवरती दोषसिद्धी आरोपसिद्धी या ठिकाणी केली जाते की त्यांना पुराव्याअभावी निर्दोष पुराव्या अभावी निर्दोष सोडलं जाते, बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या दरम्यान अनेक जे या सगळ्या प्रकरणाचे साक्षीदार होते त्या साक्षीदारांनी आपली साक्ष फिरवली होती. एन I एने आपल्यावरती दबाव टाकून आपली साक्ष घेण्यात घेतल्याचा आरोप आणि तशी माहिती त्यांनी न्यायालयामध्ये दिली होती. त्यामुळं या सगळ्या घडामोडींचा या प्रकरणावर काय परिणाम पडतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि संपूर्ण त्यावेळी राजकीय वर्तुळात देखील एक मोठी मोठ गोंधळ उडाला होता. यासोबतच सामाजिक क्षेत्रामध्ये देखील एक ह्या प्रकरणाचा मोठा परिणाम पडला होता आणि यातच पहिल्यांदा या बॉम्बस्फोट प्रकरणानंतर भगवा दहशतवाद हा शब्द पुढे आला होता आणि याचमुळं आज आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणाच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणात काही सा, साक्षीदार असतील, काही विशेष वकील असतील, हे येण्यास सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे आपण जर बघितलं तर हेच ते सत्र न्यायालयातील विशेष न्यायालय ज्या ठिकाणी काही वेळात सुनावणीला सुरुवात होणार आहे. दहा वाजता या सगळ्या आरोपींना, सातही आरोपींना हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. मात्र नेमकं या आरोपीपैकी सगळे आरोपी वेळेत हजर राहतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ए के लाहोटी जे न्यायाधीश आहे या विशेष एन I न्यायालयाचे, त्यांच्या माध्यमातून ही आज निकालाचं वाचन केलं जाणार आहे. त्यामुळं नेमकं या सगळ्या संदर्भात आज न्यायालय काय निकाल देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहिती करता. तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल आज येणार आहे सतरा वर्षांनंतर आणि या निकालाच्या वरती प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झालेली आहे, पाहूयात.
अगर इनको एक्विट होती है तो क्या सरकार स्टेप क्या लेगी? मैटर अभी ऑर्डर होने वाला है, इसलिए मैं कुछ बोलता नहीं. कन्विक्ट होते हैं तो क्या स्टेप लेगी? ये तमाम चीजें देखना बहुत जरूरी है और अभी आपको मालूम पड़ जाएगा शाम तक क्या होता है.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सतरा वर्षाच्या नंतर आज निकाल आहे. संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलं. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं. सरकारच्या दबावाखाली चौकशी करणारे अधिकारी काम करत होते आणि कशा प्रकारे षडयंत्र रचलं गेलं, आर एस एसच्या काही नेत्यांची नावं त्यात कशी गोवण्याचा प्रयत्न झाला, काही हिंदू धर्माच्या नेत्यांची नावं कशी त्यात गोवली जावीत याच्यासाठी त्यावेळच्या काँग्रेस सरकारनं प्रयत्न केला. हे आम्ही नाही म्हणत आहे, चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यानं स्वतःहून बाहेर येऊन सांगितलंय. या काँग्रेस पक्षानं एवढंच नाही तर तुमचा आमचा वंदनीय पूजनीय भगवा ध्वज, भगवा, त्या भगव्याला यांनी आतंकवादाशी जोडलं. किती नीच प्रवृत्ती आहे. संपूर्ण षडयंत्र सनातन हिंदू धर्म आणि सनातन हिंदू धर्माचा भगवा याला कलंकित करण्यासाठी होतं. सतरा वर्षाच्या नंतर आज संपूर्ण देश, साधू संत आजच्या निकालाची वाट पाहत आहेत. विश्वास आहे नक्की न्याय मिळेल.
पूरा केस चलाने के बाद एज ए एडवोकेट मेरी उनचास पचास साल की प्रैक्टिस हो गई, उसके आधार पर कहता हूं एटीएस ने उस समय के सरकार के इशारे पर खाली साध्वी जी के नहीं सभी मुलजिमों को, सभी आरोपियों को फंसाने के लिए सबूत इकट्ठा नहीं किए, सबूत गढ़े, सबूत बनाए, बनावटी सबूतों के आधार पर ये भगवा आतंकवाद भी है यह साबित करने के लिए सबूत गढ़े गए.